हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली असून महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार एकोणवीस यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर स्पर्धा परीक्षाविषयक सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया महाराष्ट्र लोकसेवा आयोग महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट प गट ब पूर्व परीक्षा दोन हजार एकोणवीस शासनाच्या विविध विभागांतर्गत खालील संवर्गातील एकूण पाचशे पंचावन्न पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार एकोणवीस रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणवीस रोजी महाराष्ट्रातील सदतीस जिल्हा केंद्रावर घेण्यात येईल. सामान्य प्रशासन विभागातील सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित एकूण जागा तेवीस अधिक एक म्हणजेच चोवीस. प्रवर्गनिहाय पाहूया. अनुसूचित जाती पाच, अनुसूचित जमाती दोन, विजा अ एक, भज ब शून्य, भज क एक, भज ड शून्य, इमाव एक, विमाप्र शून्य, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग चार, एकूण मागासवर्गीय चौदा, खुला नऊ अधिक एक, एकूण पद चोवीस. सर्वसाधारण अनुसूचित जाती तीन, अजा एक, विजा एक, भज क एक, इमाव एक, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग तीन, एकूण मागासवर्गीय दहा, खुला सात, एकूण सतरा, महिला अजा एक, अजा दोन, अज एक, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एक, एकूण मागासवर्गीय चार, खुला तीन, एकूण सात. वित्त विभाग राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित एकूण पद आहेत पस्तीस, पदसंख्या आहेत सात अधिक एक, एकूण पस्तीस पद आहेत. त्यामधील सात अधिक एक ही पद आहेत अनुसूचित जातीसाठी, अनुसूचित जमाती तीन, विजा अ एक, भज क एक, भज ड एक, इमाव चार, विमाप्र एक, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग सहा, एकूण मागासवर्गीय पंचवीस, खुला दहा, एकूण पस्तीस. गृह विभाग पोलीस उपनिरीक्षक गट ब अराजपत्रित एकूण पद आहेत चारशे शहाण्णव पदे, पदसंख्या अनुसूचित अजा अडुसष्ट, अज अडतीस. त्याच पद्धतीने विजा अ सतरा, भज ब बारा, भज क अठरा, भज ड दहा, इमाव चौऱ्याण्णव, विमाप्र दहा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एकोणऐंशी, एकूण मागासवर्गीय तीनशे शेहेचाळीस, खुला एकशे पन्नास, एकूण पद आहेत चारशे शहाण्णव.
प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. संयुक्त पूर्व परीक्षेच्या निकालाच्या आधारे वेगवेगळ्या संवर्गाच्या मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकरिता स्वतंत्र मुख्य परीक्षा खालील दिनांकास किंवा त्यानंतर आयोजित होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणवीस संयुक्त पेपर क्रमांक एक रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणवीस पेपर क्रमांक दोन रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणवीस पेपर क्रमांक दोन राज्य कर निरीक्षक अकरा ऑगस्ट दोन हजार एकोणवीस. सहाय्यक कक्ष अधिकारी पेपर क्रमांक दोन दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीस. अशा पद्धतीने वर नमूद तीन संवर्गासाठी आयोजित महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षेचा पेपर क्रमांक एक हा सामायिक राहील. तसेच सदरची पेपर परीक्षा एकाच दिवशी एकत्र घेण्यात येईल. मुख्य परीक्षेचा पेपर क्रमांक दोन मात्र संबंधित संवर्ग संवर्गाची पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या आणि अभ्यासक्रम लक्षात घेऊन स्वतंत्र असेल. अशा पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पाचशे पंचावन्न पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून पात्र उमेदवारांनी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.